Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. पंचक इथं सालाबादाप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. पंचक ग्रामस्थ आणि मारुती मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने आयोजित या सोहळ्याचं हे चौतीसावं वर्ष आहे. वारकरी संप्रदायाची परंपरा असलेल्या नाशिक रोडमधील पंचकगावात तेवीस ऑगस्ट ते तीस ऑगस्ट दरम्यान अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण व श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात पार पाडला जातोय. सकाळच्या काकडा आरतीपासून सुरुवात होऊन सकाळी आठ ते अकरा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी दोन ते पाच महिला भजन, पाच ते सहा हरिपाठ, सायंकाळी सहा ते आठ या वेळेत महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांच्या कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. दिवसभर हरिनामाच्या गजरानं परिसरात चैतन्यमय वातावरण पसरलंय. बुधवारी सात ते नऊ हरिभक्त परायण भास्कर महाराज रसाळ, रामायणाचार्य आहेरगावकर यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रसाळ महाराजांनी मनोरंजनातून प्रबोधन केलं.
सगळं कीर्तनाला गेले होते घरचे, त्या दोघीच घरी होत्या. त्या लहानीनं स्वयंपाक बिवपाक तिला डायनिंग टेबलवर नेऊन दिला. तिला आईचं ताट आलं, तिला आता आपण हात पाय आपण धुवून घ्यावा म्हणून ती बिशीमध्ये हात धुवायला गेली आणि थोडं तिला अटॅक आला मोठ्या जावाला. काय आला? आणि अशीच बेशीमध्ये मुंडकं अटकून पडली होती. ती म्हणे जाऊ बाई कुठे, अर्धा तास झाला अजून तपासणी पाहिलं तर ती मुंडकं अशी टाकेल, बरं तिने नाडी तपासली इथं म्हणे कोमात गेली. लहान लय हुशार होती ती, गरीबाच्या लय हुशार राहत्या. ती म्हणे बाई जाऊ बाई तर कोमात गेली. तिनं ताबडतोब तिनं पाहिलं, सगळे कीर्तन जायले, इकडे कोणी शेजारच्याला फोन केला, तिने गाडी घेऊन आली, गाडीत टाकलं आणि गेली घेऊन त्या बॉम्बे नाक्याला ते सुयश हॉस्पिटल. मग मला सगळंच माहिती मी का काय काय पाकिस्तानातून येईल आणि त्यातली त्यात जे कोविडच्या काळात लुटणारे सगळीच माहिती मला नाशिकची. आता काय सांगायचं, पहिल्या लाटेत काही काही डॉक्टरांनी शंभर शंभर बिघे जमीन घेतल्या. आपण मरत होतो, पेटीत होतो, आपल्याला कोणी येत नव्हतं आणि त्यांच्या खरेद्या चालू होत्या. विठाला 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 जे दृष्टीला दिसलं ते गौण मानलं आणि जे अदृश्य आहे कळलं का नाही ते शाश्वत मानलं. आणि शाश्वत जे मानलं ते प्रभूचं नाव आहे आणि त्या नावावरचं प्रेम हे महत्वाचं आहे. प्रेमात अंतर नको. दोन जावा श्रीमंत घराण्यात, मग दृष्टांत सांगून देतो मग पुढे जातो. दोन जावा श्रीमंत घराण्यात, तिच्या गळ्यात सोनं इतकं सोनं इतकं सोनं इतकं सोनं, काही माप नाही. आणि मग देराला पोरगी मिळाली म्हणून तिकडची आणली, ती निघून गेली. ह्याच परिसरातली गरिबाची करून आणली आहे आपल्या आपल्या जिल्ह्यात. तर ती गरिबाची असली ही श्रीमंत घराण्यातली होती. ही म्हणजे तुम्हाला स्वतःच्या पचकची तिची करून आणली, ती आहेर गावची, तिकडे काय भुकाडे सगळे त्यांच्याकडे काय, म्हणून तर ते कंबर बांधून कीर्तन करतात, काही नाही तिकडे. त्याच्यामुळे ती तिकडच्या असल्यामुळं ती गरिबाची होती, तिच्या बापाकडे सायकल सुद्धा नव्हती, काही नव्हती. आणि हिच्या बापाकडे जेसीबी, फॉकलॅन, डंपर, हायड्रोलिक ट्रॅक्टर, हिरोहोंडा गाड्या, गड्याला गाड्या. सायकल तर त्यांनी कधी भांगारमध्ये येईल होती. त्याच्यामुळे ती तिला नुसती पाण्यात पाहिजे. तो बापा तिकडं काय आहे, तो बापा तिकडं काय, मग बापा तिकडे छटलं दिसणार नाही, पाणी पडलं निघणार नाही, बडबड करू नको, हे जाडून घे, धुणं धू, करून दे, स्वयंपाक कर, याला अशी सासू जाऊ तर निघून द्यावा घरी. म्हणजे लहान जावं पाहिजे, हीच सासून हीच जावं हीच बहीण हीच सगळं काही. ती गपची पायकाची इतकी बडबड करते, हे बोला त्या काही काही बाहेर हे बोला त्या काही काहीच्या घराने तुम्हाला सांगतो लय अवघड आहे. इथं नाही तसं. अहो ती जाव, ती जर लहान जाव जर जेवायला बसली तर तुम्हाला सांगतो तिला ताटातला घास हातात घेऊन देत नव्हती, इतकी बोलायची. घेतला तर तोंडापर्यंत नेऊन देत नव्हती, इतकी बोलायची. न्याला तर तोंडात जाऊ देत नव्हती, इतकी बोलायची. तोंडात गेला तर चावू देत नव्हती, इतकी बोलायची. चावला तर गिळू देत नव्हती, इतकी बोलायची. गिळला तर पचू देत नव्हती, इतकी बोलायची. आहे ना काही काही अजून खानदानी बाय असं म्हणजे नाही आता आपला शहरी भाग इथं नाही ते राहील आता काही, आणि आता कोणी दखूनही घेत नाही. म्हणजे ते छत्तीस वेळेला ते बाहेर श्वास जातो मध्ये येतो, याची ओळख तुम्हाला होईल कसं?
एकवीस हजार
एकवीस हजार सहाशे
सहाशे एकवीस हजार सहाशे.
महाराज जेवढ्या वेळेत तो जातो आणि पुन्हा येतो, श्वास महत्वाचा आहे. आपल्याला त्याची अजून ओळख नाही तर बाकीचे भास्कर बाबाला कोण ओळखेल? तीन दिवस ती अतिदक्षतेत गेली होती मोठी जाव. ही लहान आहे म्हणे, आता घरी सांगायचं नाही, आपल्या आपणच पाहून घेऊ. मोठीचा मोबाईल हिच्याकडे होता आणि तिचा थमीला माहिती होता, आणि तिच्या मोबाईलमध्ये फोन पे जबरदस्त होती. तिनं काही कोणी पाहून रवळ्याला सांगितलं नाही, कोणाला कळवलं नाही, त्याच्यातूनच फोन पे करायची, क्रॅक झॅक पार्लेजी भारी भारी क्रीमचे बिस्किट आणायची, स्पेशल दूध, आणि तिकडेच हॉस्पिटलमध्ये खायची, डबाही नाही कोणाच खाल्ला. अहो ती एवढ्या दिवशी तिची कडकी उजरून गेली आठ दिवसात, ती अशी झाली, ती लहान जाव आयर गावची होती ना ती.
चौथ्या दिवशी नर्स आली, तिनं बघितलं, ती सुद्धीवर आली. ती म्हणली बाई साहेब ताई तुम्हाला सुद्धा आली. म्हटलं हा. तिला एवढा आनंद झाला. ती नर्स ती म्हणे भाग्य आहे तुमचं, तुम्ही वाचल्या नाही ते एवढ्या तुम्ही तुम्ही यमाच्या दारात जाऊन आल्या ताई, खरं तुमचं लय भाग्य आहे, पुण्य केलं म्हणून एका बाईची मदत झाली, नाही तर तुम्ही मरून जाता. ती म्हणे कोणी आणलं मला इकडं? बाहेर बसली एक बाई, कोणी म्हणे तिला बोलवा. तिला जेव्हा बोलवलं जेव्हा तिनं ते अर्ध बिस्किटचा पुडा ठेवला, कपातला पिऊन घेतला, जेव्हा पळत आली पळत आली हिना तिला तिनं हिला जेव्हा पाहिलं आणि मग ती नर्स म्हणे यांनी तुम्हाला वाचवलं. ती कॉटवरची ती उठली, तिच्या गळ्यातच पडली, इतकी रडली इतकी रडली इतकी रडली. ती लहान म्हणे आता काल रडत, तेव्हा जर अंतर पडू दिलं नसतं तर चाळीस कोकी घेऊन तिकडं गुवाहाटीला काही जायची गरज होती का? ते फक्त हे फक्त प्रेमात अंतर पडल्यामुळे हा सगळा चिखल झाला. खरं खोटं आहे? कमी खोटं बोलतो? मला प्रेम संपलं की विनाश येतो, विनाश. तो खूप बरे आपल्या उभ्या आयुष्यात तो कधीच येऊ दिला नाही आणि त्याला प्रीती बाजूला ढळू दिला नाही. त्यांचं संतांचं वाक्य आहे, प्रेमाविन भजन नका विन मोती अर्था विन पोथी. प्रेम महत्वाचं आहे. प्रेम सुख देई, प्रेम सुख दे,
प्रेम सुख प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
प्रेम सुख प्रेमा
प्रेमाविना नाही समाधान, प्रेमाविना नाही समाधान.
प्रेमा नाही प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम.
काय दोमडं करणार आहे का तीस मिनिटामध्ये आपण? त्याच्यामुळे थांबवलं नाही तर तुम्ही मला म्हणाल बाबा आपल्याला बाबांनी चान्स दिला नाही, तेवढंच आपल्याला जायचं आहे अजून, पुढंच नाही म्हणजे अर्धा तास आहे अजून. मग तेच ना तीस मिनिटं म्हणजे अर्धा तास म्हणजे बा गेला. संजय संजय भाऊचा वय झालं का? अर्धा तास आहे, पण अर्धा तास काय तुम्हाला माहिती, मला अर्धा तास पुरवतो का? दीड दीड अडीच अडीच तीन तीन घंटे बोलावं लागत. ते सात ते नऊ बरं केलं, ॲसिडिटी होत नाही ते मला नाही अजून. हे बिन खाल्यावर ते जिरत नाही, झोपाय लवकर. नऊ ते अकराचं कीर्तन लय जड जाते आम्हाला, लय जड जाते. रात्री सात ते नऊचं कीर्तन संगमनेर तालुक्यातलं करून अकराला घरी होतो.
आणि तेच अकराला सुटल्यावर पहाटे चारला गेली म्हणजे मेले का? सकाळी पंधरा वेळ झोपू देते नाही, बसू देते नाही. तेव्हा ते म्हणून तुमच्या तब्येती झाला बरं का असं म्हणते, कारण दुपारची झोप म्हणजे तब्येतीला कारण आहे. आपलं तिकडं नाही. प्रेम सुख दे. नाथबाबांना विचारा, सुख काय देतं माहिती का? प्रेम सुख देतं. प्रेम नसेल तर जीवनामध्ये काही मजा नाही महाराज. प्रेम नसेल ना, म्हणून प्रेम द्यावं, प्रेम घ्यावं, प्रेमानं राहावं, प्रेमानं जगावं. जगद्गुरु तुकोबर म्हणतात, हम्म मी माझ्या प्रारब्धाला, माझ्या संचिताला धन्यता का देतो? पासष्ट लाखाची प्रॉपर्टी म्हणून अजिबात नाही. ती लोकांनी बुडवली म्हणून अजिबात नाही. रुक्मिणी प्राप्त मिळाली पत्नी सुंदर म्हणून नाही. तिच्या पोटी मुलगा जन्माला संतू गतप्राण झाला म्हणून संचिताला दोष. ती गेल्यानंतर आणि बरोबर एक बंधू सावजी निघून गेले हिमालयात, त्याचं दुःख वाटलं म्हणून अजिबात नाही. आईच्या अट्टासानं मोठ्या बंधूच्या वियोगात माझे बाबा बोल्लाबा पाटील गतप्राण झाले, संचिताला दोष देऊ अजिबात नाही. त्याच्यानंतर आईच्या अट्टापोटी पुण्याच्या प्रगतशील शेतकरी आप्पाजी पाटील गुळवे यांची एकुलती एक लाडकी कन्या जिजाऊ ही इतकी देखणी सुंदर पत्नी मिळाली, मग संचिताला धन्यता देऊ अजिबात नाही.
हा सोहळा यशस्वी करण्यासाठी शंकर बोराडे, नंदकिशोर बोराडे, ॲडव्होकेट सोमनाथ बोराडे, माजी नगरसेवक सुनील बोराडे, गणपत बोराडे, वसंत बोराडे, बाळासाहेब डेरले, जगनतात्या बोराडे, दिलीप बोराडे, मधुकर शेलार, संपत डावरे, माधव तांबडे, संतोष सूर्यवंशी, सुनीता लोखंडे, नरहरी कपोते, अशोक उफाडे, शांताबाई लोंढे, रामचंद्र डेरले, सुवर्णा नागरे, वनिता कपिले, माळवे मावशी, सुभाष जाधव, सुखदेव घायाळ, अनंत मारवाडी यांच्यासह ब्रह्मचैतन्य श्रीराम भजनी मंडळ तसंच पंचक ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत. नितीन बोराडे, Daksh police news, Nashik.